नमस्कार, मी pooja recipes मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत मुगाची डाळ. त्यासाठी आपण एक टोमॅटो घेतलेला आहे, कट केलेले बारीक, कोथिंबीर कट करून घेतलेली आहे आणि एक वाटी घेतलेली आहे मुगाची डाळ. असं आपण घेतलेले आहे साहित्य. आता आपण देऊयात मुगाच्या डाळीला फोडणी. कढई आपण ठेवलेली आहे गॅसवर, त्यामध्ये टाकलेलं आहे तेल. आता आपण टाकून घेऊयात मोहरी. मोहरी छान आपली तडतडलेली आहे. आता टाकूयात जिरे. जिरे छान भाजलेले आहेत. आता टाकूयात लसणच्या पाकळ्या. लसणच्या पाकळ्यांना घेऊयात छान परतून घेऊत. आता टाकून कट केलेले टोमॅटो आणि कोथिंबीर तेलामध्ये छान घेऊयात परतून. अर्धा चमचा टाकूयात हळद, एक चमचा लाल चटणी. घेऊ छान तेलामध्ये परतून. आता आपण टाकूयात पाणी. पाण्याला छान उकळी आल्यानंतर मुगाची डाळ स्वच्छ पाण्याने टाकून घेऊयात धुवून. चवीनुसार मीठ. पाण्याला छान आपल्या आलेली आहे उकळी. आता स्वच्छ पाण्याने धुतलेली टाकूयात मुगाची डाळ. छान घेऊयात गदगद शिजून. अशी मस्त आपली झालेली आहे मुगाची डाळ तयार. कधी आपण मुगाची डाळ करताना सालीचीच मुगाची डाळ करायची, म्हणजे सालीच्या मुगाची डाळीची टेस्ट एकदम बेस्ट लागते. अशा पद्धतीने आपण केलेली आहे बघा आज मुगाच्या डाळीचा बेत. अशी झालेली आपली चमचमीत अशी मुगाची डाळ तयार. ते एक वेळ अशा पद्धतीने मुगाची डाळ नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा आपल्या मुगाच्या डाळीची रेसिपी कशी वाटली सर्वांना. आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.